मातृभूमीचा सन्मान आणि तिच्या वैभवाचे रक्षण करण्यासाठी या भारतभूमीवर अनेक वीरांनी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची केले त्यातीलच एक वीर योद्धा म्हणजे भगवान बिरसा मुंडा त्यांची आज जयंती भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म आदिवासी कुटुंबात झाला घरची परिस्थिती प्रतिकूल असून देखील त्यांनी शिक्षणाची कास धरली धनुर्विद्या नेमबाजीचे प्रशिक्षण घेतले निसर्गाशी असलेली नाळ त्यांनी कधीच तोडली नाही तो काळ होता पारतंत्र्याचा इंग्रजांची जुलमी राजवट होती त्यांनी आदिवासी बांधवांवर जंगल अतिक्रमण सक्तीचे धर्मांतर आणि शोषण यांसारखे अमानुष अत्याचार केले तेव्हा बिरसा मुंडा यांनी प्रखर जनजागृती घडवून आदिवासी बांधवांना एकत्रित केले जल जंगल जमीन वाचवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वातील उलगुलान क्रांतीने इंग्रजांना आव्हान दिले या उठावातून अनेक आदिवासी क्रांतिकारकांना प्रेरणा मिळाली पर्यावरण रक्षण संस्कृती मातृभूमीवरचे प्रेम शिक्षण आरोग्य याचे महत्व पटवून देण्यासाठी प्रबोधन केले भगवान बिरसा मुंडा यांच्या महान कार्याचा सन्मान म्हणून भारत सरकारने त्यांच्या जयंतीनिमित्त जनजाती गौरव दिवस म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात महत्वपूर्ण योगदान देणारे जल जमीन जंगलासाठी लढा देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांना जयंती कोटी कोटी नमन